त्याबद्दल सर्वांचे मी अभिनंदन करतो आणि हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच व्यासपीठावर सर्व विराजमान असलेले तुपे सर आहेत व विविध अनेकांची नावं माहीत नाहीत आणि गावातील समस्त आजी माजी विद्यार्थी, शिक्षकगण या सर्वांचा आणि समोर बसलेले माता भगिनी, तसेच माजी विद्यार्थी सर्व, या सर्वांचं मी स्वागत करतो आणि आपल्या शाळेबद्दल मी बोलतो. आमच्या वेळची जी शाळा होती, जसे दळवे गुरुजी होते, आता काकडेबाई आहेत तिथे आणि आमचे लोहारबाई आहेत. खूप म्हणजे त्यांनी आम्हाला शिक्षण नाही दिलं तर आम्हाला संस्कार दिले, शिस्त दिली आम्हाला, शाळेविषयी प्रेम, त्यानंतर शिक्षणामध्ये आवड, गोडी, जे काय आहे आम्ही आहोत हे सर्व ह्या शाळेमुळे आहोत. आपण सांगू इच्छितो आणि आपल्याला एक अभिमानाची गोष्ट आहे साहेब, ह्या शाळेने दीडशेहून अधिक जवान दिलेले आहेत देशसेवेमध्ये. तसेच शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षक ते शिक्षक केंद्र प्रमुखपर्यंत इथे दिलेले आहेत. त्याचबद्दल पोलीस क्षेत्रामध्ये पोलीस शिपाई असतील ते पोलीस इन्स्पेक्टरपर्यंत, तसेच सैनिकमध्ये शिपाई ते कॅप्टनपर्यंत असे अनेक विद्यार्थी इथूनच घडले. तसेच कृषी विद्यापीठावर कृषी तज्ज्ञ म्हणून वैभवराजे महाडिक हे पीएच डी धारक आहेत, दापोली विद्यापीठाला प्रिन्सिपल, हे इथेच होते. तसेच वाईचे उप आयुक्त म्हणून संजीवनी दळवी म्हणून आहेत, ह्या सुद्धा इथेच होत्या, त्या दळवी गुरुजींच्या कन्या इथे शिकलेल्या आहेत. असे अनेक विद्यार्थी आपले घडले बरं का, आणि खूप मोठ्या उच्च, तसेच उद्योजक जसे शरद निकम सारखे असतील, अनेक छोटे मोठे असतील, खूप जण जसे ताते आहेत, अनेक जण घडले. त्यामुळे ही जी शाळा आहे ही शाळा आमच्यासाठी एक भावनिक आहे, एक एक वेगळं नातं आहे शाळेबद्दल आणि इथूनच आमचा पाया रचला गेलेला आहे. असंच अनेक विद्यार्थ्यांचा रचला जाईल आणि भविष्यामध्ये आपण ग्रामस्थ, माजी विद्यार्थी आणि मान्यवर आपण एक प्रयत्न करत राहू की शाळेचा कसा शैक्षणिक स्तर सुधरेल. आमच्या वेळेमध्ये पंचक्रोशीतील विद्यार्थी ते यायचे, ही शाळा ही नावलौकिक होती. कोंजवडे शाळेमध्ये टाकलं म्हणजे माझा मुलगा व्यवस्थित, खूप छान. ह्या पद्धतीने आता इथून पुढे सुद्धा आपण ग्रामस्थ आपण एक समन्वय साधू प्रयत्न करत राहू. आणि तसेच भंडारी सर आल्यानंतर सुद्धा हा शाळेचा चांगला स्तर सुधारलेला दिसतो, ऍक्टिव्हिटी मुलांच्या चांगल्या आहेत. बरं, खूप जणांना बोलायचं आहे तर आठवणी खूप आहेत, तर मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सर्वांना पुन्हा एकदा शताब्दीच्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद निकम साहेब.